नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकतीस जुलै वार गुरुवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुणे आवक नऊ हजार एकशे पंच्याण्णव, किमान दर पाचशे, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. येवला आवक पाच हजार पाचशे, किमान दर चारशे अकरा, कमाल दर तेराशे ऐंशी, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक पाचशे, किमान दर तीनशे, कमाल दर तेराशे एक, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव आवक नऊ हजार पाचशे बासष्ट, किमान दर पाचशे, कमाल दर सोळाशे वीस, सर्वसाधारण दर बाराशे ऐंशी रुपये क्विंटल. मनमाड आवक चौदाशे, किमान दर चारशे, कमाल दर तेराशे एक, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक सोळा हजार दोनशे, किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार बारा, सर्वसाधारण दर तेराशे पंचवीस रुपये क्विंटल.